यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
भारती महाविद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले जयंती साजरी. बुशरा खानने पटकाविलाय प्रथम क्रमांक. ई लोकेशन स्पर्धेचे होते आयोजन. आर्णी येथील स्वर्गीय राजकमलजी भारती कला वाणिज्य व श्रीमती सुशीलाबाई राजकमलजी भारती विज्ञान महाविद्यालय, आर्णी येथे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन वुमन सेल व सांस्कृतिक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर व्ही आर माहुरे यांनी भूषवले होते. कार्यक्रमासाठी डॉक्टर प्रशांत आवटे, प्राध्यापक यू डी चव्हाण व प्राध्यापक एम एम पांडे यांनी वक्तृत्व स्पर्धेचं परीक्षक म्हणून जबाबदारी सांभाळली. यावेळी डॉक्टर आर पी टेकाटे, महिला सेल समन्वयक उपस्थित होत्या. कार्यक्रमाअंतर्गत ई लोकेशन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेचा विषय सावित्रीबाई फुले यांचे स्वप्न आणि आजची युवती असा होता. या स्पर्धेत विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. स्पर्धेत बुशरा खान या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावले. यानंतर प्राध्यापक मेघना शिंदे, ज्युनियर कॉलेज येथील प्राध्यापिका, यांनी विद्यार्थिनींना आपल्या अनमोल विचारांनी मार्गदर्शन केले. त्यांनी आयुष्यातील चढ उतारांना कसे सामोरे जावे व त्यांच्याशी सकारात्मक दृष्टिकोनातून कसा संघर्ष करावा याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याबद्दल सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी श्रुती चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर रुपाली डेकाटे, महिला सेल समन्वयक यांनी केले. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर किरणताई भारती तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस व्ही वानखेडे सर यांनी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले आहे. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर आर्णी.